हॅलो, नमस्कार, मी आहे कोमल आणि आज एक नवीन विषय, तोही bp. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकलं होतं की bp म्हणजे काय, त्याची link मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर आपला दुसराही व्हिडिओ आला होता, उच्च रक्तदाब म्हणजे हाय blood Pressure, या दोन्हीची link मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. परंतु आता आहे की bp वाढतो का? तुम्हाला माहिती की आपल्या रेग्युलर लाईफमध्ये आपल्याला ठाऊक असतं, आपली जीवनशैली, बऱ्याचशा गोष्टी यामुळे आपल्या शरीरामध्ये बदल होतात. bp वाढतो का याची कारणे जर आपल्याला समजली तर आपण हे आटोक्यात आणू शकतो. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. bp वाढतो का? पहिली गोष्ट, मिठाचं अतिरिक्त प्रमाणात सेवन. जास्त प्रमाणात सेवन केल्यामुळे जे पॅकिंग फूड असतं त्याच्यामध्ये सोडियमचं जास्त प्रमाण असतं, जे आपल्याला जाणवत नाही, परंतु त्यामुळेही आपला bp वाढायला मदत होते. याबरोबर लोणचे, पापड, तेलकट, तुपट हे जास्त खाल्ल्यामुळेही bp वाढू शकतो. याबरोबर बऱ्याच लोकांना वरून मीठ घेण्याची सवय असते, याबरोबर खारट खाण्याची सवय असते, तर हे सुद्धा bp वाढण्यासाठी मदत करू शकते. एखाद्या गोष्टीची सतत चिंता करणं, टेन्शन घेणं, तेच तेच घोकत राहणं, माइंडमध्ये तेच चालणं, बऱ्याच लोकांची हा स्वभाव असतो, परंतु ह्या स्वभावाला आळा घालणं तेवढं गरजेचं आहे, कारण तुमच्या चिंतेमुळे तुमच्या ब्लड प्रेशरवरही परिणाम होतो आणि bp वाढायला मदत होते. मग आजपासून टेन्शन घ्यायचं नाही. याबरोबर मनात दडपण येणं, घाबरणं यामुळेही bp वाढू शकतो. अतिस्थूलपणा, व्यायामाचा अभाव किंवा बैठं काम असेल तरीही bp वाढायला मदत होऊ शकते. तेलकट, जंक फूड, फास्ट फूड ह्या गोष्टी जर आपल्या आयुष्यात जास्त प्रमाणात येत असेल, वारंवार होत असेल, तर हेही खूप महत्त्वाचं रिझन आहे की तुमचा bp वाढू शकतो. घरातील पौष्टिक आहार सोडून जर तुम्ही बाहेर जर जास्त खाणं करत असाल तर bp वाढू शकतो. म्हणजेच काय की तुम्ही पौष्टिक खा, घरी राहा, खाणं पिणं व्यवस्थित करा, त्यामुळे तुमची health आतून व्यवस्थित होईल. कारण कसं असतं, कुठलाही आजार, कुठलाही रोग हा वरून आपल्याला दाखवता येत नाही. आपलं शरीर जेव्हा बोलायला लागतं, माझ्या भाषेत सांगायचं गेलं तर आपण बोलण्यापेक्षा, मला ताप आलाय असं बोलण्यापेक्षा जेव्हा ताप रिअलमध्ये येतो ते खरं असतं, त्याला शरीर बोलणं बोलतात. बॉडी रिॲक्ट करते, बॉडी आतून बोलायला चालू करते की मला हा त्रास होतोय, तर हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा बाऊ न करून घेता त्यावर मार्ग काढणं आणि त्याबरोबर पुढे जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे कुठलीही आजार समजून घ्या नेमकं काय आहे. जेव्हा तुम्हाला समजेल की ॲक्च्युअल हा आजार काय आहे, त्यावेळेस तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही सापडेल. चला तर मग आता टेन्शन घेणं सोडून द्या, घरी राहा, घरचं खा, पौष्टिक खा, छान राहा, खुश राहा आणि तुमच्या ब्लड प्रेशरला कंट्रोलमध्ये आणा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकला व्हिजिट करायला विसरू नका. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रेशर या व्हिडिओमध्ये पुढे आपण नेक्स्ट पार्ट डिस्कस करणार आहोत, तर नक्की पाहायला विसरू नका.
आणि याबरोबर मला Instagram आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेल्या आहेत, तर नक्कीच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. लिंकवरती दिलेली आहे, सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.